श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे तुमच्या समोर. म्हणजे काही सेवा वगैरे नाहीये, फक्त जो माझा 0 पासून ते 5000 सबस्क्रायबर पर्यंतचा जो टप्पा होता त्याचबद्दल आज मला तुम्हाला बोलायचं आहे. म्हणजे आता 5000चे 6000 सबस्क्रायबर होणार आहे आणि खूप आनंद होते, कारण की सगळ्यांनी ह्या मी सांगेल की ह्या 3 महिन्यामध्ये, मागच्या जे 3-4 महिने आहेत त्यामध्ये तुम्ही मला खूप सपोर्ट केला. म्हणजे जिथे चॅनल 1000वरती हो तिथेच डगमगत होतं, तिथे आज ते चॅनल 6000वरती जायला आलेलं आहे. आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे, महाराजांमुळे शक्य झालेलं आहे. आता ह्या पारायणाचा सॉरी पारायणाचा चालू ह्या जे युट्यूबचा अनुभव मला असा की जेव्हापासून युट्यूब चॅनल सुरू केला, आणि तुम्हाला माहिती आहे युट्यूब चॅनल सुरू करणं ही महाराजांचीच इच्छा होती, तर युट्यूब चॅनल सुरू केलं आणि आयुष्य बदलायला वेळ लागत नाही तसंच आहे हे. तर महाराजांची सेवा सुरू होती आणि म्हटलं आता युट्यूब चॅनल सुरू करायचं. पण सुरू करायला मला एक कमेंट आली होती, मला त्याच कमेंटसाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे की ताई मी नवीन म्हणजे मला युट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, तर मी ग्रो कसं व्हावं, लोकांनी माझे व्हिडिओ पसंत करावे, मी ह्या युट्यूबमध्ये माझं काहीतरी करिअर बनावं, अशी त्या ताईंची कमेंट होती. तर आज मी त्यांच्याच कमेंटवर व्हिडिओ बनवत आहे, कारण की आता सध्या मला जे तुम्ही कमेंट करता आहात, जे काही प्रश्न विचारता आहात, मी त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवण्यामध्ये जास्त भर देते आहे, कारण की तुमचे प्रश्न सोडवण्यासाठीच मला महाराजांनी निवडलं आहे. तर मी तुमचेच प्रश्न सोडवणे, जे जे प्रश्न आलेले आहे मला, तर तेच मी सोडवत आहे. तर आता युट्यूबचा प्रवास सांगते मी माझा थोडासा. झाले 1.5 वर्ष आपलं चॅनल बंद होतं, हे तर सगळ्यांना माहिती आहे. ते 1.5 वर्षानंतर आता ह्या 4 महिन्यात चॅनल एवढं छान ग्रो झालं महाराजांच्या कृपेने, तुमच्या साथीमुळे, की मी एक माझा अनुभवाचा व्हिडिओ टाकला होता. तर त्या व्हिडिओला कधी झाले माहिती नाहीये, पण आजच मी सकाळी बघितलं की 1 लाख व्ह्यू कंप्लीट झालेले आहे आपल्या चॅनल. त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी छान प्रतिसाद दिला आणि एक जो मी व्हिडिओ बनवला होता, कमेंटच आली होती, त्या कमेंटला मी उत्तर दिलेलं होतं की तुम्हाला दुसरे देव दिसत नाही का, फक्त स्वामीच का दिसतात. तर तो व्हिडिओही आपला 2 लाखाला गेला आहे, 2 लाखाच्या वर गेलेला आहे. तोही व्हिडिओ 2 लाखाच्या वर गेला, बाकीचेही छान चालतात. तर ही सगळी महाराजांची कृपा आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघतात. तर आज मला त्या ताईंना सांगायचं आहे की ताई, तुम्हाला जर युट्यूब चॅनल सुरू करायचं तर सगळ्यात पहिले आपल्याकडे काहीतरी कंटेंट असायला हवा आणि कोणाची कॉपी नसायला हवी, पहिली गोष्ट तर. आणि ते जर आपण सुरू ठेवलं, आपली जी मेहनत आहे ती आपण ओतत राहायची ह्या कामामध्ये. आपण जेवढी मेहनत करू तेवढं, आणि युट्यूबमध्ये खूप मेहनत करावी लागते, कारण की प्रत्येक वेळी कॅमेरा सेट करून व्हिडिओ बनवणं खूप म्हणजे खूप अवघड असतं. ज्या कामाला म्हणजे जे एखादं काम करतोय, ज्या कामाला आपल्याला अर्धा तास लागतो, ते तिथे युट्यूबचे व्हिडिओ शूट करता करता तो काम 1 तासावर चालला जातं, असं होऊन जातं. तर हेच आहे. आणि कसं असते ना, की आपण एखादं काम करतोय ते खूप मन लावून करा आणि एक दिवस महाराज आपल्याला त्यामध्ये यश देतातच. आणि आता दुसरी कमेंट आली होती की ताई तुमची युट्यूबची पेमेंट आली का? म्हणजे हा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न आहे बरं का, की मला युट्यूबचं पेमेंट आलंय का? तर मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता की आता नुकतंच मॉनिटाईज झालेलं आहे आपलं चॅनल आणि फुल मॉनिटायझेशन झालेलं आहे. आता जसं मॉनिटायझेशन झालं, एवढ्या दिवस वाट बघितली, तसं पेमेंटसाठी थोडी वाट बघू. तुमची साथ असेल तर तेही लवकरच येईल आणि मी तुमच्यासोबत जेव्हा मला पेमेंट येईल तेव्हा तेही मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, कारण की तुम्ही माझी एक फॅमिलीचा भाग बनलेला आहात आता. आणि हा खूप जणांनी मला कमेंटमध्ये हा प्रश्न विचारला की ताई तुमची युट्यूबची पेमेंट आली का म्हणून. तर नाही, अजून तरी नाही आलेली आहे, पण महाराजांच्या कृपेने लवकरच येईल. आणि एका स्त्रीसाठी स्वतःच्या कमाईतून काहीतरी करणं ही म्हणजे स्वतःची कमाई, स्वतःचे थोडेफार का होईना पैसे कमवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आजकालच्या काळामध्ये तर खूप मोठीच गोष्ट बनलेली आहे आणि दोघांनी कमवणं हे तर फार महत्वाचं झालेलं आहे घरामध्ये. तर असो, अशा रीतीने मी युट्यूबचा प्रवास करत आले आणि अर्थात अवघड नव्हता. जशा तुम्ही मला चांगल्या कमेंट करतात, जे सेवेकरी आहे, आणि मला एक माहिती आहे कोणताच सेवेकरी कोणत्याच महिलेला किंवा पुरुषाला वाईट कमेंट करत नाही, जे व्हिडिओ बनवतात ते बरं का, कोणी वाईट कमेंट करत नाही त्यांना, जो सच्चा स्वामींचा सेवेकरी आहे. पण काही निगेटिव्ह कमेंट पण असतात. असं नाहीये की तुम्हाला चांगलाच फीडबॅक भेटेल. काही लोकांना आपलं काम आवडेलही, काही लोकांना नाही आवडणार. तसंच मलाही भरपूर वाईट कमेंट येतात, पण त्या कमेंटना मी फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ या पलीकडे माझं त्यांना काहीही उत्तर नसतं. आणि जे काही मला उत्तर द्यायचं आहे त्यांना एकदम चांगल्या भाषेमध्ये, एकदम चांगल्या वेमध्ये मी त्यांना व्हिडिओमध्ये उत्तर देत असते. आणि उत्तरही नसतात, एक त्यांची समजूत काढत असते की बाबा आम्ही स्वामी सेवेकरी आहोत, आम्ही काही चुकीचं करत नाहीये, जे काही आहे ते स्वामींच्या इच्छेत इच्छे मिळून आम्ही हे व्हिडिओ बनवतो आहे. आणि आजपर्यंत मला नाही वाटत माझ्या चॅनलवर मी काही वाईट असं दाखवलं असेल किंवा काही वाईट किंवा चुकीची माहिती सांगितली असेल, असं तरी मला वाटतं. आणि जे माझे डेली व्ह्युअर्स आहे, म्हणजे जे दररोज माझा व्हिडिओ बघतात, एक दिवसही व्हिडिओ नाही आला तरी त्यांच्या कमेंट असतात, ताई आज व्हिडिओ येणार नाही का? त्यांना तर मला मनापासून धन्यवाद द्यायचे आहे की आज मी जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळे आहे. आणि भरपूर असे फिक्स जे कमेंट करणारे आहे, आता त्यांची बऱ्याचशांची नावंही मला पाठ झालेली आहे आणि ते दररोज कमेंट करतात, दररोज माझ्या व्हिडिओ खाली त्यांची कमेंट असती म्हणजे असतीच. आणि त्यांना काही प्रश्न पडले तर मलाही असं वाटतं बाबा हे आपले दररोज व्हिडिओ बघतात, तर त्यांना जे काही प्रश्न पडले त्यांना मी लगेच उत्तर देत असते. आणि मला एक कमेंट आली, ताई तुम्ही पहिला युट्यूबर आहे म्हणे की आम्हाला लगेच कमेंटला रिप्लाय देतात, आमचे जे काही प्रश्न आहे ते सोडवतात.
तर मी ह्या प्लॅटफॉर्मवरती उतरले आहे, म्हणजे जे मी काम करत आहे आणि मी काम करत असताना मी तुम्हाला सांगण्याचं काम करते आहे एखाद्या सेवेबद्दल, तर तुम्हाला काही प्रश्न पडतातच आणि आमच्याकडूनही काही सांगण्यात राहून जातं. तर ते प्रश्न तुम्हाला पडल्यावर ते तुम्ही कोणाला विचारणार? तुम्ही व्हिडिओ बघताय तर आम्हालाच विचारणार ना. मग मला जर तो प्रश्न विचारला तर माझंही कर्तव्य आहे की मी तुम्हाला त्या व्हिडिओचं उत्तर द्यावं. म्हणजे असं नाहीये की आता कमेंट आली आहे ना ते जाऊ द्या, कसं तुम्हाला प्रश्न पडलाय ना, तुम्हाला पारायण करायचं, आपल्यामुळे जर कोणी पारायण करत असेल तर ही खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि कसं आहे ना की तुम्ही कमेंटमध्ये मला विचारता की ताई हे कसं करायचं, ते कसं करायचं, आणि मी माझ्याकडून जेवढं होईल, जेवढ्या मला रिप्लाय देण्याला वेळ भेटेल तेवढा मी प्रयत्न करतच असते. तुमच्या सगळ्यांच्या जे कमेंट असतात, जे प्रश्न असतात त्यांना मी उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करते. आणि एखाद्या वेळेस एखाद्याला कमेंटला उत्तर द्यायचं राहिलं तर मला माफ करा, वेळेअभावी होत नाही, कधी कधी असं होऊन जातं की कमेंटला रिप्लाय देणं होत नाही, कारण की भरपूर कमेंट आलेले असतात आणि आता एका एकाला उत्तर द्यायचं म्हणजे भरपूर वेळ जातो आणि शिवाय सेवाही असतात. तर ह्या ज्या मला तुम्ही प्रवासामध्ये साथ दिली त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे आणि मी आयुष्यभर ऋणी राहील. असंच मला पुढेही तुम्ही साथ द्या. पुढेही माझी जे काही आपल्याला आता माझं एक टार्गेट आहे की 10,000 सबस्क्रायबर जे आहे युट्यूब फॅमिली, तो टप्पा मला कंप्लीट करायचा आहे. म्हणजे 10,000पर्यंत आपली युट्यूब फॅमिली झाली पाहिजे असं माझं इच्छा आहे आणि ती स्वामींपुढे मी व्यक्त करते. आणि आज जेही पारायण करते आहे मी, आज गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस आहे, तर मी स्वामींकडे असे संकल्प करताना आज काही मागितलंच नाही, फक्त थँकफुली होते स्वामींकडे की मला भरपूर दिलंय, म्हणजे ज्या माझ्या इच्छा आहे त्या तुम्ही पूर्ण केलेल्या आहे, एवढंच स्वामींना म्हटले. आणि इथून पुढे अशीच मला साथ द्या एवढंच स्वामींकडे मागितल्यावर मी यावेळेस. असो, तुम्ही ही भरपूर साथ दिली मला, अशीच पुढेही साथ द्या, तुम्ही सेवा करा आणि सेवेकरी व्हा. काही प्रश्नाचे उत्तर असेल आणि मला एक लवकरच एक Q&A जो व्हिडिओ आहे, काही प्रश्न उत्तरचा व्हिडिओ, तो मला घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण त्यामध्ये भरपूर असे प्रश्न निवडून त्याचे मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेलच. तर तुम्हीही जे काही तुमचे प्रश्न आहे तर आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे प्रश्न उत्तराचा, तुम्ही मला प्रश्न विचारू शकता आणि मी त्याचे उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल व्हिडिओच्या माध्यमातून. असो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी व्हा.